भारताची सार्वभौमता एकात्मता उन्नत राखेल मी महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भय करेल पण मी पक्षपाती करेल तसेच कोणाच्याही विषयी गौमत्व भाव किंवा हातस न वाढवता न्याय वाढवते मी देवेंद्र सविता निर्माणराव फडणवीस ईश्वर साक्ष शपथ घेतो की महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री म्हणून माझ्या विचारांना आणि जाईल किंवा मला ज्ञान होईल अशी ही बाब असा मुख्यमंत्री म्हणून माझी कामे योग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल हे खेळीच करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे व अप्रत्यक्षपणे कळवणार ना कि नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही See, eight nine. आणि लोकप्रिय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी व देशाचे दे कणकण गृहमंत्री अमित भाई शाह यांचा भक्कम पाठिंब्याने आशीर्वादाने तसेच राज्यातील तेरा कोटी जनतेच्या आशीर्वादाने एकनाथ मुंबई संभाजी शिंदे ईश्वर साक्ष शपथ घेतो की

व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना निर्भयपणे निष्पक्षपातीपणे तसेच ओला युवा आकर्ष न न्याय वागणूक येईल मी संघाजी शिंदे साक्ष शपथ घेतो की महाराष्ट्र राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून माझ्या विचारांचा आणली जाईल किंवा मला ज्ञान होईल अशी कोणतीही बाब असा उपमुख्यमंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते घेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे वा अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही ਧੰਨਵਾਦ <towners> ਜੀ இப்பவே ஓதே மணி कुलकर्णी முதலியாரே வந்துச்சோ गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी घरी श्रद्धा व निष्ठा वाढी मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखी मी महाराष्ट्र राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक बसत वेळ कृतीने पार पाहि आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना निर्भयपणे भाव न न्याय गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की महाराष्ट्र राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून माझ्या विचारांचा अंट्री जाईल किंवा मनात ज्ञात होईल अशी कोणती बाब असा उपमुख्यमंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पास पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून हेरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे वा, प्रत्यक्ष वा अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही